हे जगणे आनंदाचे प्रवचन 11वे, भाग 5वा. साधनेची परिणती. अशी उदाहरणं आहेत की एखाद्या सद्गुरूच्या संपर्कात आल्यानंतर दृष्टादृष्ट होताच मनुष्याच्या जीवनामध्ये काहीतरी घडून जातं. हे जे घडून जातं त्याला कारण असतं. नकळत काही साधना पूर्वीपासून घडलेली असते आणि अशा एका तापण्याच्या बिंदूवरती साधक आलेला असतो की शेवटचं एक काहीतरी व्हायचं असतं, ते होऊन जातं. इंग्रजीमध्ये त्याला last straw on the camel's back म्हणतात. म्हणजे उंटावरती गवत रचत रचत गेलात आणि शेवटची काडी ठेवलीत, त्याबरोबर उंट खाली बसला. शेवटच्या काडीने उंट खाली बसला? मग आता असं करा, दुसरा उंट घ्या आणि ही जी शेवटची काडी होती ती शेवटची काडी त्या दुसऱ्या उंटावर ठेवा. तेवढीच काडी. उंट खाली बसेल? ती शेवटची काडी शेवटची व्हायला लागते. पाणी तापवायला लागलात तर 20 डिग्री, 30 डिग्री, 40 डिग्री असं होता होता 99 डिग्रीपर्यंतसुद्धा पाणी हे पाणीच राहतं. त्यानंतर 1 डिग्रीचा फरक झाला की पाण्याची वाफ होते. तर 99 डिग्रीपर्यंत तापलेला म्हणजे तपाचरणाने तापलेला साधना झालेला जो साधक आहे त्याला सद्गुरूंच्या सान्निध्यामध्ये जाण्याने ती 1 डिग्री मिळून जाते. पुष्कळ लोक विचारतात, गुरूंचं दर्शन घडलं काय आणि अमक्याचं जीवन पार बदलून गेलं काय? त्याच्या आधी कितीतरी तयारी होती हे कुणाला माहिती? दुसऱ्याकडे न बघता, दुसऱ्याचं कसं काय झालं याचा विचार न करता आपण कुठे आहोत, आपले वासनांचे षड्रिपूंचे भांडार केवढे आहे, त्यावर आपली झेप अवलंबून आहे हे लक्षात घ्या. पण it is never too late to wake up. चांगल्या गोष्टींची सुरुवात करायला कधीच उशीर झालेला नसतो. कितीही तुमचं भांडार असलं तरी एक एक करता करता सगळं ओझं उतरून जाईल ह्याबद्दलची अध्यात्मामध्ये खात्री आहे. कारण all these are result oriented methods. समाधी साधना. त्यानंतर जे आहे समाधी साधना, अंतर्मुख होकर अपने ही मन को मन के साथ के संबंधों को निहारना, केवल निहारना. हिंदीमधला शब्द आहे. केवळ साक्षीत्वानं पाहणं, निरखून जाणं, निरखून बघणं. पारखून म्हणजे जजमेंट आलं, हे चांगलं हे वाईट. निरखून बघणं म्हणजे जे जसं आहे तसं पाहणं. त्यानंतर सम्मावायामो म्हणजे मन के व्यायाम. जसे शरीराचे व्यायाम आहेत तसे मनाचे व्यायाम आहेत. एक व्यायाम सांगितला होता, मनाला तल्लख ठेवायचं असलं, वर्तमान क्षणात ठेवायचं असलं तर 1 ते 100 आकडे मोजा आणि एकही अंक मोजताना मन इकडे तिकडे जाता कामा नये. प्रयोग करून बघितला का? करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की जसं 5-6 श्वास मोजलेत ना की लक्ष भरकटतं, तसं आकडे मोजता मोजता 30-35पर्यंत आल्यावर मन भटकतं.
त्याच्यानंतर वाटतं, अरे आपण कुठपर्यंत मोजले होते? चालायला जाताना हा प्रयोग करा. बाहेर पडलात की एकटे जा, कोणाशीही बोलू नका. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8 पावलं मोजत चला. मग लक्षात येईल की मोजता मोजता किती वेळ लक्ष सुटून जातं, कारण कुठला तरी विचार मनामध्ये येतो. तो विचार आला की मोजणं थांबून जातं. परत मोजायला लागा, पुन्हा एकपासून. मग तुमच्या लक्षात येईल की 70-75च्या पुढे जातच नाही. हे ध्यानाचे प्रयोग आहेत. बसून ध्यान करणं हे बरोबर आहे. जसं मी सांगितलं, आंघोळ करताना जागे राहा, जेवत असताना जागे राहा, बोलत असताना जागे राहा, तसंच फिरायला निघाल्यावर काही करायचं नाही. मनोव्यापार थोडा वेळ बंद करा. त्यावेळेला फक्त लक्ष द्या की पावलं किती झाली, डावा पाय, उजवा पाय, पावलं मोजून बघा. प्रयोग करून तर बघा. दोष जो है उसे संयमपूर्वक विसर्जित करे. वाणीचे दोष, कृतीचे दोष, जे आपल्यामध्ये दोष असतील ते वर्तमान क्षणामध्ये जागं राहून विसर्जित करायचे. हे हळूहळू होत जाईल. दोष जो नहीं है उनसे बचते रहिए. आपल्यामध्ये एखादा दोष नाही, पण कुसंगत लागली तर काही होऊ शकतं. दारूचं व्यसन लागलेले लोक विपश्यना शिबिरामध्ये येतात. विपश्यनेच्या 10 दिवसांमध्ये तर दारूला स्पर्शही करायचा नसतो. एकूण शिकवण्याचा, प्रवचनाचा, उपस्थितीचा एवढा परिणाम होतो की 10व्या दिवशी सांगतात की आता अजिबात नाही हात लावणार दारूला, आता माझ्या लक्षात आलं. त्यानंतर जर विपश्यनेच्या संपर्कात राहिले, साधना करीत राहिले तर मनुष्य कायमचा सुटला. पण बाहेर गेल्यानंतर तीच ती कंपनी, तो कुणीतरी भेटतो, मग म्हणतो जाऊया की रे, गेला. आपल्या मनावरती नियंत्रण ठेवणं कठीण असतं. कुसंगती फार वाईट असते. समर्थनाची सवय. मुल्ला नसरुद्दीन खूप दारू पित असे. एकदा त्याने ठरवलं की नाही प्यायची, अजिबात नाही प्यायची. त्याचा जो दारूचा गुत्ता होता त्याच्या बाजूने तो जात होता. तो म्हणाला की आज अजिबात नाही घ्यायची. गुत्ता जसजसा जवळ यायला लागला तसा दारूचा वास यायला लागला. मनाला त्याने बजावलं की नाही पिणार, नाही पिणार. गुत्त्याच्या समोरून गेला, 10 पावलं पुढे गेला, 25 पावलं पुढे गेला. हां, त्याला आता वाटलं की आपण जिंकलं बरं का, कारण गुत्ता मागे राहिला, आपण पुढे निघून गेलो. 50 पावलं गेला, 100 पावलं पुढे गेला. मग स्वतःशीच म्हणाला, शाब्बास मुल्ला, छान, आता चला पार्टी देऊया तुम्हाला, तुम्ही जिंकलात ना, चला आता let's celebrate. हसू आलं ना गोष्ट ऐकून? कारण हे पटतं आपल्याला. आपलंही असंच असतं. आपलंही मन असंच चुकीच्या कृतीसाठी, गैरगोष्टीसाठी काहीही समर्थन शोधू शकतं. मन आळशी आहे, त्याला जुन्या गोष्टी सोडायच्या नाहीत. त्या जुन्या सवयीला पुन्हा आपण बळी पडतो. असं होऊ नये म्हणून जागं होण्यासाठी मनाचे हे व्यायाम आहेत.
सम्मा वायामो, सम्मा सती, सम्मा समाधी. असलेल्या सद्गुणांचं संवर्धन करा, नसलेल्या सद्गुणांचा अंगीकार करा. एखादी गोष्ट चांगली वाटली, पटलं की हा सद्गुण आहे की त्याच्यासाठी जागरूक राहून तो सद्गुण आपल्यामध्ये व्यक्त करायला पाहिजे. उदाहरणार्थ चांगलं बोलायचं, thank you, well done, sorry हे योग्य वेळी बोलणं हे सद्गुण आहेत. पण म्हणायला विसरून जातो आपण. ते म्हणायची आठवण ठेवायची, म्हणजे सद्गुणांचं संवर्धन व्हायला लागेल. हे सम्मा वायामो चौथं अंग आहे. त्यानंतरचं अंग आहे सम्मा सती. सती म्हणजे स्मृती, म्हणजे अवेअरनेस, म्हणजे वर्तमान क्षणात राहण्याची आठवण ठेवणं, लक्षात ठेवणं, जागृत होणं. वर्तमान क्षणात आतबाहेर जे काही घडत आहे त्याविषयी पूर्ण सजगता, श्वासाकडे पूर्ण सजगता, संवेदनांविषयी, पाच इंद्रिय आणि सहावं मन ह्याविषयी सजगता, प्रतिक्रियांविषयी वर्तमान क्षणात सावधान राहण्याची आठवण, जागृती, पूर्ण अवधान, हे आहे सम्मा सती. सम्मा समाधी म्हणजे या साधनेची निरंतरता. आपण असावध राहू याविषयी सावधानता. एक क्षण, दुसरा क्षण, तिसरा क्षण, एक मिनिट, दुसरं मिनिट, तिसरं मिनिट, एक तास, दुसरा तास, तिसरा तास, एक दिवस, दुसरा दिवस, तिसरा दिवस, आयुष्यभर, प्रत्येक क्षणी, क्षणोक्षणी. क्षणोक्षणी जे उभे ठाकते, न्याहाळून घ्या तद्रूपाते, या अर्थाने आपण वर्तमान क्षणामध्ये जागं राहायचं.